Hi friends, तुमचं स्वागत आहे आर्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला बालगीत, मराठी बालगीत बोलून दाखवणार आहे. तर त्या बालगीतचं नाव आहे लहान माझी बाहुली. तर चला बोलूया. लहान माझी बाहुली, मोठी तिची सावली, काळे डोळे फिरवीते, लुकू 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 ती बघते, रुसके गाल फुगवीते, नटके नाक हुडवीते, दात काही घासत नाही, तोंड काही धुवत नाही, असेच घरकुल मांडिते, मांडता मांडता मोडीते, भात केला कच्चा झाला, वरण केलं पातळ झाला, पोळ्या केल्या करपून गेल्या, तूप सगळं सांडून गेलं, असेच भुकेले राहू नका, थांबा करते गोड खाऊ, केळ्याचं शिकरण करायला गेले, भरले दोन्ही हात, आडाचं पाणी काढायला गेली, धुपकन पडली आत. तर तुम्हाला कशी वाटली बालगीत कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Like, share and subscribe. Thank you for watching. Bye.